जय हिंद मित्रांनो, मी सर्पमित्र Dipak koli. चला मित्रांनो, आपण बघू शकता वांगी लांब आलोय. काय तर मित्रांनो आपल्याला गोणस आहे म्हणून कॉल आलाय. मित्रांनो हा व्हिडिओ तुम्ही एंड तक बघू शकता मित्रांनो. काम कुठे चालू इकडं आणि साप कुठे इकडे? हा
ते काय संजय उभा राहिला.
संजय उभा राहिले.
दिसली का?
कधीपासून
तो की पाय ते बघ खाली.
सरकार जरा
ओके,
नाही
तुला म्हणलं नाही बारकी
तेव्हा ते वळवळ
वर जरा वर
कुठं ते चालतं का तेवढं ती कुठं
तेव्हा ते
मग लय दामान चालतो तुला का
मोठे मोठे.
कधी जरी निघालो ते
हो
आता ती चालायला लागलं फार.
हल्लेलं
हल्लेलं बी कळलं नाही मला इथनं.
काय फोन आण की इकडं.
आता ह्या पळायला लागला.
तो पकडतो
बाई हातात धरलं.
होय.
अगं बाई ग,
बाई
जरा
नाही धरलं त्यांनी इकडं.
अवघड आहे.
मित्रांनो
बांगलाचं ना पाणी मागायला लावायची माहिती आहे.
हे ठेव हे ठेव जरा.
काय यार गोनच आहे का
हा गोनशी पिल्लू जर
गोणच आहे तर लगेच कळतंय त्याचं. शिपूट नाही त्याचं, असं पाताळ नसतं.
तू कसलो आयुष्य.
मित्रांनो हे बघू शकता तुम्ही
करतोय तो आठ पसरतोय
russellviper मित्रांनो, याला मराठीत गोनस बोललं जातं मित्रांनो. छोटेसे पिल्लू आहे मित्रांनो. एक हा विषारी जातीमधला सर्प आहे, तुम्ही बघू शकता. हा काय म्हणलं तुमचं
संजय सूर्यवंशी.
मित्रांनो, बघू शकता संजय सूर्यवंशी यांच्या शेतामध्ये मित्रांनो काम चालू आहे मित्रांनो. इथं हा गोनस जातीचा विषारी सर्प मित्रांनो आपण रेस्क्यू केलाय.
एखाद बघ संजय जा.
या या जरा काम करताना ना लक्ष ठेवा बरं का जरा.
हो हो
पिल्लू आहे म्हणल्यावर इथं पिल्लांसोबत अजून पण पिल्ला असणार आहे इथं. हो,
अण्णा मोबाईल दो मग एकावर राहतो.
एक म्हणजे गोनशीसोबत पिल्ले असतील.
हा
किती पिल्लं असते?
युट्यूबला टाकलं लागलं.
पिल्ला असतील भरपूर, दहा पंधरा पिल्ला असतील.
होय.
काय हाय राणी
कुठं झालं? कुठं टाकते तुम्ही?
त्याचं एक तरी गेलं बघ.
लागली बांगाल निघालो ती संजयनं बोलून
पुन्हा फोन केला ये मग झालं.
आपल्याला पॅक करायला
बघ एक तिथं बाटली बिटली आहे का बघ एक चल मग.
ह्या पिशवीत टाका की मग.
अरे हातात सविताच्या बांगालचा सविताच्या पाठीवर ते
हा? ते बघा.
ती पड नाही. अरे ती पड नाही. असंच नाही की हातात धरून कडवर.
काय आणि गाडी कोण चालवणार?
ही ह्यातला एकदम चालू होती.
नाही ते दुसरे आले.
तुला कस करतो तुला का मग चावतोय.
मग सोडते किती.
बर.
मित्रांनो तुम्ही बघितला असेल मित्रांनो आपण आता वांगीमधून मित्रांनो वांगीच्या बाहेर मित्रांनो शेत बघू शकता मित्रांनो. संजय सूर्यवंशी संजय सूर्यवंशी यांच्या मित्रांनो शेतामध्ये काम चालू आहे. काम करत मित्रांनो घरचीच माणसं म्हणजे काम चालू आहे मित्रांनो. काम चालू असताना मित्रांनो मक्यान बघू शकता मित्रांनो, मक्यांमध्ये हा रसल वायपर मित्रांनो याला मराठीत घोणस या नावाने ओळखलं जातं मित्रांनो. छोटा आहे पण विषारी सर्प आहे मित्रांनो, विषारी सर्प आहे मित्रांनो. आता आपण आता याला मानवी वस्तीपासून खूप लांब घेऊन पर्यावरणामध्ये रिलीज करणार आहे मित्रांनो. आणि मित्रांनो माझे जर व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल तर मित्रांनो व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. आणि तसेच संजय
संजय सूर्यवंशी.
संजय सूर्यवंशी यांचं मनापासून धन्यवाद मित्रांनो. मित्रांनो आपण आलेलो आहे मित्रांनो याला आता इथंच मित्रांनो फॉरेस्ट इलाक्यामध्ये रिलीज करूया मित्रांनो. हे बघू शकता, हे बघू शकता मित्रांनो, छोटासा सर्प आहे मित्रांनो. हे बघू शकता मित्रांनो रसल वायपर्स मित्रांनो, त्याला मराठीत घोणस या नावाने ओळखलं जातं. आपण याला रिलीज करायला लावलो मित्रांनो. हा बघा किती सुंदर सर्प आहे मित्रांनो. मित्रांनो काहीतरी त्यानं खाल्लेला आहे त्याच्यामुळे तो हलला नव्हता जागेवरून. हे बघू शकता तुम्ही, काहीतरी त्यानं खाल्लेला आहे त्याच्यामुळे तो हलला नव्हता जागेवरून. आपण त्याला रेस्क्यू केला मित्रांनो. तुम्ही तर बघितला त्याला व्यवस्थितपणे रेस्क्यू करून त्याला मानवी वस्तीपासून मित्रांनो खूप फॉरेस्ट इलाक्यामध्ये मित्रांनो रिलीज केलेला आहे. तर तुम्ही.